नमस्कार सर्व चाळीसगावकरांना. सर्वप्रथम नवरात्रीच्या या दुर्गोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर नवरात्र म्हटलं की आपली सर्वांची आदिशक्ती पाटणादेवीची आपल्या सगळ्यांना आठवण येते आणि आज खरं तर आपण इथं सगळेजण पाटणादेवीला आलेलो आहोत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की दरवर्षी सालाबादाप्रमाणे एक नवीन रूप, ज्याला म्हटलं की म्हणतो की बदललेलं स्वरूप आपल्याला पाटणादेवीचं पाहायला सगळ्यांनी यावं. मला खरं तर काहींचे फोन आले की दादा, आता ह्या वर्षी इलेक्शन नाही तर पाटणादेवीचं तुम्ही ह्या वर्षी सजावट करणार की नाही करणार? मुळात मी कायमच सांगतो की राजकारणाच्या पलीकडे जेही कार्यक्रम, उपक्रम सार्वजनिक हिताचे आपण घेतलेत ते अविरतपणे, अखंडपणे देवीच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेने चालूच राहणार आहेत. ह्या वर्षी देखील अगदी रात्री पाहण्यासारखं असं विहंगम असं दृश्य या आपल्या पाटणादेवीचं आहे. मी सर्वांना विनंती करतो, इथं अगदी महिलांना, पुरुषांना, घरातील बाल गोपाल सर्वांनी आवर्जून या सगळं पाहण्यासाठी रात्रीचं यावं. इथं अगदी पोलिसांपासून तर सर्व बसेची सर्व व्यवस्था, सुरक्षिततेची व्यवस्था आहे, वाहतुकीची व्यवस्था आहे आणि इथं अगदी आपलं सर्वांचं आराध्य दैवत या पाटणादेवीच्या या बदलत्या स्वरूपाला आपण पाहण्यासाठी यावं ही आपल्याला मी विनंती करतो. खरं तर इथं सगळं बघितल्यानंतर अजूनही आपल्याला बदलत्या काळात या पाटणादेवीचं स्वरूप हे कायमस्वरूपी येणाऱ्या काळात बदलवायचं आहे. त्या दिशेनेही आमचे प्रयत्न चालले आहेत. इथले सगळे रस्ता, रोड, इन्फ्रास्ट्रक्चर यासोबत इथले काहीतरी परमनंट अजून स्ट्रक्चर्स या येणाऱ्या काळात आपण उभे करणार आहोत. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल, आवाहन करेल की आपण सर्वांनी या नवीन नवोत्सवामध्ये आपल्या परिवारातल्या लोकांना तर घेऊनच या, परंतु आपले नातलग, मित्रपरिवार सर्वांनी आपण आवर्जून या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.